बघा, हे lolipop मध्ये निघालेले चिंगम आहे बरं का. बघा, हे बघा.
आज दिवस दाखवू नको, नाहीतर काय खरं नाही माझं. एका दिवसासाठी असं नाही करायचं. 8 महिने तू काय केलंस ते पण आठवायचं जरा.
खुशी मेरे चेहरे पे झलक रही है ना. तू कशासाठी हे खायला घेऊन आलायस? हा, बाहेर गेलेलं म्हणणे आहे, पण बाबांचा हा लाड खूप आहे हा तुमचा.
मी नाही काय केलं लाड.
मग त्याला कशाला खायला दिलं? आणि ते पण हे दिलं, चिक्की वगैरे काहीतरी घ्यायचं किंवा दुसरं काहीतरी घ्यायचं हेल्दी. हे काय आहे? दरवेळेस आता दुसरा वेळ झाली हे lolipop घेणं. चल, मला दे.
पुढच्या वेळेस चिक्की घेऊ बाळा आपण हं?
नाही म्हणतोय ते. बघा बघा, चिटकून तुम्हाला बसलाय की जेणेकरून मी घेऊ नये. मला एक थोडा वेळ दे ना, मी थोडीशी, मला खायला दे, मी तुला देते रिटर्न. अरे, मी देते रिटर्न, मला खायला दे.
मला दे, बघितलं?
बघा.
शरू, मला दे थोडंसं खायला.
आई ग, म्हणजे तुला माझ्यावर ट्रस्ट नाही हा? हा?
मी सांगितलं.
याचा अर्थ काय झाला मला सांगा. त्यांनी बाबाला दिलं आणि मला दिलं नाही.
मी सांगितलं होतं तुला पण दे, बघायची का? शरू, आईला दे थोडंसं खायला.
आई ग, शपथ, काय होतंय? मला दे की. मला दे की. तो बघ, नाही दे. आता तुम्ही म्हणा, तुम्ही म्हणा.
शरू, शरू, दे थोडंसं दे खायला.
आहे का?
ए बाबा, जायच्या अगोदर काय दिवस दाखवतोय बाबा तू?
काय?
आज दिवस दाखवू नको, नाहीतर काय खरं नाही माझं.
असं केलंस ना तू आज, आज माझ्याबरोबर कट्टी तुझी. चला, आज मला एवढं वाईट वाटलंय ना, म्हणजे शरू, दिवसभर मी असते तुझ्यासोबत, कळालं? दिवसभर मी असते, दिवसभर सगळं मी करते. आणि असंच असतं बघा, आई दिवसभर करते पोरांचं, पण पोरांना लाडकं कोण असतं? बाबा. होय ना? लाडकं कोण आहे? लाड कोण करतं? बाबा. मी कट्टी आता तुझ्यासोबत, कट्टी.
बारकं आहे, त्याला अजून समजत नाही.
लहान आहे तो.
लहान आहे तो.
पण टच झालं मला वाईट, खरंच वाईट वाटलं. कारण मी दिवसभर झाला सगळं व्यवस्थित, बाळा बाळा बाळा, शरू शरू.
तू माग आता दिल तुला, आता दिल आता माग.
आणि त्यांनी जाऊ दे, बघू नंतर.
तू माग आता आता दे.
नको नको.
माग तरी.
बघ, मागायच्या आधीच नाही. जाऊ दे, मला अपमान करून घ्यायचाच नाही, जाऊ दे, सोडून द्या. मग आपण आपली देवपूजा करून घेऊया.
सांगू नको असं.
मी असंच नाही म्हणत आहे वाईट वाटलं म्हणून, मला खरंच वाईट वाटलं, जेन्युअनली सांगते मी.
पण मी काय केलं आता सांग बरं.
तुम्ही काय केलं असं मी नाहीच म्हणत आहे, तुमची चुकी नाहीच म्हणते मी, आणि त्याची पण चुकी नाहीये म्हणजे तसं म्हणायला गेलं तर. पण एक असते ना भावना, आपल्या इच्छा असते ना, फिलिंग्स असतात.
बर, कालचे 11.3 आणि आजचा एक रियाल.
एक रिअल कशाचा?
ते हे आणलं ते दही आणि ह्याचं खाऊ पण आणलं.
दही आणलं होय. खाऊचे पैसे मला मागायचे मागायचे ना. पण कालचे तुमच्याकडून पार्टी होती ना, आता मी देवाची देवपूजा करताना माझ्याशी भांडतायत तुम्ही.
12.3 मला पाहिजे. 12.3 देण्यापेक्षा एक काम कर, राऊंड फिगर 13 देऊन टाक.
15च दे, 15 13 होय.
13. हां,
thank God, मला वाटलं 15च म्हणाला.
15 दिले तरी चालतील. 15 काय 20 दिले तरी चालतील. थांब.
खराब होतं, खराब निघालं काय आहे मला ते सांगा तरी, काय आहे नक्की, काय झालं?
हम्म? चिंगम आहे त्याच्यात. धर.
बापरे, बघा हे lolipop मध्ये निघालेले चिंगम आहे बरं का, बघा बघा. बापरे, कसं नाही द्यायचं लहान मुलांना, द्यायलाच नको हे. बघा किती हार्मफुल आहे ही गोष्ट मुलांच्यासाठी, खरंच खूप जास्त खराब आहे.
म्हणूनच काढतो.
वाटलं होतं लॉलीपॉप आता ते थोडंसं त्यातनं मधून निघालंय का कसं, का साईडला पण कुठं कुठं दिसतंय?
साईडने साखरच आहे, मधला जो भाग आहे तो चिंगम आहे.
ते चुकून बोरांच्या तोंडात जर गेलं, शेवटचा भाग जाणारच ना, कळणारच नाही.
म्हणूनच काढलं ना त्याच्या हातातनं.
पण कसं नव्हतं ना कधी असं, आपण लहानपणी खायचोच की lolipop, असलं कधीच नसायचं.
त्यानं दिला नव्हता, त्यानं खाल्लं, ती चावलं चावलं, त्याला ते हे करता नाही आलं, चावता नाही आलं, त्यानं माझ्याकडे दिलं. जेव्हा मला तेव्हा कळालं की चिंगम आहे म्हणून, म्हणून त्याकडनं ती घेतलं मी.
बापरे, डेंजर गोष्टी चालू आहेत आता. हे lolipop मध्ये चिंगम ही गोष्ट पहिल्यांदाच ऐकते मी. भयंकर आहे. काय म्हणजे द्यायचं का नाही विचार करा बाबा इथून पुढं. नाही आठवायचं मला, आठवायचंच नाही मला.
असं करायचं
आठवेन.
एका दिवसासाठी असं नाही करायचं. 8 महिने तू काय केलंस ते पण आठवायचं जरा, कळलं का?
हा बरोबर, आठवायचंच नाही मग कशाला आठवायचं आपण?
त्या हिशोबाने करायची काम.
खुशी मेरे चेहरे पे झलक रही है ना.
2 दिवसापूर्वी, 3 दिवसापूर्वी नव्हती खुशी अशी.
नव्हती ना, नव्हती ना अशी.
मग आता भांडी घासायचं न पोचा बिचा मारायचं तुझं काम मी वाचवलेलं आहे ना. मग रोज संध्याकाळी आता शरूला बाहेर घेऊन जायचं फिरायला.
पण संध्याकाळी स्वयंपाक करायला लागतं ना मला. प्रॉब्लेम काय माहितीये का, संध्याकाळच्या स्वयंपाकाच्या टाइम.
मग जेव्हा तू भांडी घासतेस ना त्या टायमिंगला त्याला घेऊन जायचं बाहेर.
म्हणजे आता मी
ज्या टायमिंगला भांडी घासायचीस तू त्या टायमिंगला त्याला बाहेर घेऊन जायचं मग.
दुपारी कसं त्याला बाहेर घेऊन जाऊ, कसं जाऊ घेऊन बाहेर दुपारी?
हां, मग दुपारी घेऊन जायचं.
हा ते राहू दे, ते नको, ते नको, तिथे खेळायला दादा घेतला का? असं तुम्ही म्हणू नका, त्याला तुमचाही टाइम हवा आहे.
हो का?
तुम्ही माझ्यावर ढकलू नका.
हम्म.
असं नाही की माझं काम वाचवले म्हणून तुम्ही मला करायला पाहिजे. जा तू अगरबत्तीची काडी घेऊन ये. बघ ती काडी आणते, अगरबत्तीची काडी घेऊन ये तुझा. जा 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 लवकर ती काडी आण, अगरबत्तीची काडी घेऊन ये. केशवम राम नारायण कृष्ण दामोदरम वासुदेव श्रीधरम माधवम गोपिका वल्लभम जानकी नायकम रामचंद्र भजे. हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे.
बंद कर. नंतर बघ.
नाही नाही, चालू ठेवा, मला पाहायचं, चालू ठेवा. जा जा जा, खेळायला जा. देते देते, कट करून ते तो बटाटा आहे, तुला टोमॅटो देते, टोमॅटो देते. वेट.
अरे बटाटे.
तो पोटैटो है, पोटैटो, टमाटो खा, टमाटो.
हाँ, वो उसको सब चाहिए होता है, वो सब एक्सपीरियंस कर रहा है.
My extra copy video.
Your copy है, अब तुम भी ऐसे थे. अच्छा, फिर दादा पे गए तो है ना. हाय, गुड मॉर्निंग सगळ्यांना. Swati Unune ब्लॉगमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. आजचा दिवस तुम्हा सर्वांना खूप आनंदाचा, हेल्दी, छान जावो. तर चला आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. आणि आज जेवणामध्ये नाश्ता आमचा झाला. नाश्त्यामध्ये आम्ही काय बनवलं होतं तर नाश्त्यामध्ये काय बनवतो, उपमा बनवला होता साधा. आणि झाला उपमा वगैरे खाऊन झाला. आणि काल आम्ही गेलेलो बाहेर जेवायला, तर तिथून डाळ खिचडी वगैरे, म्हणजे डाळ आणि भात आणलेला राहिला होता तो शिल्लक, मग तो थोडासा फ्राय करून मी खाल्ला. आणि आता चाललंय स्वयंपाकाची तयारी. जरा उशिराच नाश्ता झालाय, सुट्टीचे दिवस चालू आहेत, अजून एक लास्टचा दिवस आहे, तर मग त्याच्यामुळे जरा नाश्ता उशिरा झाल्यामुळे आता म्हणलं आता भातच करायचं, मग मसाले भात करणार आहे, ओलं खोबरं घालून करणार आहे आज, छान लागतो तसा पण भात. देवपूजा वगैरे झाली आहे माझी बघा आत्ता. देवपूजा करतानाचा पण तुम्हाला व्हिडिओ पुढं मी अटॅच करणार आहे, हे त्याच्यानंतरचं आहे. आणि आता मस्त भात करते, तर चला आधी भात करून घेऊया मस्त, दुपारचं जेवण उरकून घेऊया आणि मग परत संध्याकाळच्या ह्याची तयारी सगळी. चला, उन्हाळा चालू झाल्यापासून रोज दुपारच्या जेवणामध्ये मी मसाले ताक बनवतच असते. अगदी साधं जिरा पावडर, चाट मसाला, काळं मीठ टाकायचं आणि दही घ्यायचं. पुदिना असेल तर बेस्ट, पुदिना पण टाकायचा आणि मिक्सरला बारीक करून घ्यायचं, मस्त लागतं मसाले ताक. थोडा वेळ तांदूळ भिजत घातलाय बघा, पुलावाचाच तांदूळ घेतलेला आहे, असा तांदूळ छान वाटतो, भात छान होतो त्याचा.
गुरुवारी
मला उठल्यावर काम करायचं उत्साह आला.
हो का?
हां,
ऑलरेडी साफसफाई घेतो ना सगळी.
असं भारी वाटतं मला. नुसतं स्वयंपाक करायचं म्हणलं तर मी करेन, पण मला भांडे घासायला सांगायचे.
हो का? तुझी पॅन्टच पाण्यात भिजली तर.
पाणी असेल त्यात, त्यामुळं झालं असेल ना तसं, है ना?
हो का? तूच भरली असेल तशीच.
काय
ही.
हे मला आज सगळं लागायचा दिवस आहे. शिट,
लागून देऊ नको.
बघा काय ते हे कापलं आता, कसल्या जोरात कापलं बघा.
3 टाइम म्हणजे उशिरा पडेल पडेल परत.
काय बरं, काय झालं, आम्ही मंदिरात जाणार होतो आणि मंदिरात जायचा प्लॅन कॅन्सल झाला.
हां.
आमचं काय झालेलं की आम्ही मंदिरात जायचं ठरवलेलं, पण मंदिराचा जायचा प्लॅन यांनी कॅन्सल केलाय आज. पण नेक्स्ट शनिवारी नाही हनुमान जयंती, त्याच्या नेक्स्ट शनिवारी आहे.
काय करायचं पुढच्या शनिवारी जाऊ तरी पण.
फॉर your information. हां, मग ते कारण ज्यांची गाडी येणार होती न्यायला त्यांच्या मित्राची, तर त्यांना काहीतरी काम आहे, त्यामुळे ते काय येणार नाही.
गाडीची अरेंजमेंट झाली.
मग आम्हाला पण म्हटलं जाऊ दे आता पुढच्या शनिवारी मग भेटतील तर पुढच्या शनिवारी जाऊया म्हणून आम्ही मग आता शरूला बाहेर न्यायचं सांगितलेलं त्याला बाहेर जायचं म्हणून, मग त्यांना घातलाय गोंधळ, म्हणून आता आलोय गार्डनमध्ये जाणार आहे, तर त्याला थोडा वेळ खेळण्यासाठी म्हणून गार्डनमध्ये जातोय. तर चला थोडा वेळ गार्डनमध्ये टाइमपास करू.